नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जाहिरात आलेली वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ भरती दोन हजार पंचवीस ची जाहिरात आहे. दोन पदांसाठी जाहिरात आहे. टोटल जागा आहे तीनशे एकोणसत्तर. मग ही पदं कोणती आहे आणि ह्या पदांसाठी पात्रता काय आहे, कारण पात्रता हा मुख्य मुद्दा आहे. पात्रतेबद्दल पण मी तुमच्याशी बोलतो. नंतर परीक्षा पद्धत कशी असणार आणि तुमची निवड पद्धत कशी होणार आहे. सो खूप चांगली पदसंख्या आहे. जर तुम्ही इथे पात्र असाल तर नक्कीच फॉर्म भरा. आणि याचबरोबरचे पुढचे अजून व्हिडिओ मी तुम्हाला देणार आहे, कारण ह्या एक्झामबद्दल तयारी कशी करायची, तुम्हाला किती मार्काला कोणता विषय आहे आणि इतर गोष्टींबद्दल पुढचे व्हिडिओ माझे येणार आहे. सो त्यासाठी काय करा, चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन क्लिक करा. आता मुख्य मुद्द्याकडे जाण्यापूर्वी अजून एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो की या संदर्भात तुम्हाला तयारी करायला इग्नाइट अकॅडमीची ही बॅच तुम्हाला अवेलेबल आहे. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ भरती जागा तीनशे एकोणसत्तर. वैशिष्ट्य या बॅचमध्ये अनलिमिटेड व्हिडिओ आहे, तुम्हाला किती वेळेस लेक्चर बघता येईल. त्यानंतर टॉपिकनुसार पीपीटी नोट्सचे दोनशे सत्तर प्लस टेस्ट सिरीज सुद्धा अवेलेबल आहे. चौदाशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये बॅच आता सध्या अवेलेबल आहे. आणि विशेष तुम्हाला बॅच घेताना काय करायचं आहे, एक कोड वापरायचा आहे. कोणता कोड वापरायचा आहे तर तो आहे batch code B G ten नावाचा. आता बी जी म्हणजे काय, बापू गायकवाड. बी जी टेन जर तुम्ही वापरला तर तुम्हाला इग्नाइट अकॅडमीवरती कोणताही कोर्स घेताना तुम्हाला डिस्काउंट ऑफर मिळणार आहे. आता किती डिस्काउंट मिळणार आहे एकदा चेक तर करा. सो नक्की हा कोड वापरा, या फीवरती तुम्हाला डिस्काउंट मिळेल. ओके, आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला मी घेऊन जातो. चला, ही जी ॲड आली ती आली एक सात दोन हजार पंचवीस, म्हणजे एक जुलै दोन हजार पंचवीस ला ही ॲड आली आहे. वसंतराव नाईक मराठा कृषी मराठवाडा कृषी विद्यापीठ कृषीनगर परभणी, परभणीची जाहिरात आहे. आता यामध्ये फॉर्म भरण्याची डेट जी आहे ना ती सुरुवात झाली बघा दोन जुलै पासून ते एक ऑगस्ट पर्यंत फॉर्म भरण्याची डेट आहे. सो तुम्ही जर असाल पात्र तर फॉर्म भरायचा आहे. आता पदे कोणकोणती, त्यातलं पहिलं पद आहे पहारेकरी नावाने, पदसंख्या वॉचमन आपण म्हणूया त्याला. वॉचमन पद आहे बासष्ट, वेतन श्रेणी त्यांना एस वन नुसार साधारणतः वीस हजारापर्यंत सॅलरी तुम्हाला मिळू शकते. वीस ते बावीस हजारापर्यंत सॅलरी तुम्हाला मिळू शकते. पंधरा हजार पासून सत्तेचाळीस हजार सहाशे पर्यंत तुम्हाला वेतन श्रेणी आहे. आणि पदसंख्या तुम्ही बघू शकता, उभा आरक्षण एस सी साठी नऊ जागा, एस टी साठी चार जागा आहे. त्यानंतर एन टी अ ला एक, ब ला एक, क ला तीन, ड ला एक, त्यानंतर एस बी सी ला दोन जागा आहे. ओबीसी जर असाल तुम्ही तर तेरा जागा आहे. आणि हे एस सी बी सी जर तुम्ही असाल तर आठ जागा आणि ई डब्ल्यू एस मधून असाल तर सात जागा आणि ओपनच्या विद्यार्थ्यांना इथे जागा आहे तेरा, अशा टोटल बासष्ट जागा आहे. समांतर आरक्षणाच्या मध्ये आहे का? यस आहे समांतर आरक्षण. जनरल महिलांना जागा बघा किती टोटल महिलांना अठरा जागा आहे. त्यानंतर खेळाडूंसाठी जागा आहेत का? दोन जागा आहे. माजी सैनिकांना जागा आठ आहे. पदवीधर अंशकालीन कर्मचाऱ्यांना पाच जागा आहे. भूकंपग्रस्त जे असतील विद्यार्थी त्यांना जागा नाहीये. दिव्यांग असाल तुम्ही तर दिव्यांगांना दोन जागा आहे. कोणते दिव्यांग आहे? लो व्हिजनचे विद्यार्थी असतील आणि दुसरं डीफ हार्ड हिअरिंग हे जे असतील कर्णबधिर त्यांना जागा आहे आणि अनाथांसाठी एक संस्थात्मक जागा आहे. अशा पद्धतीने बासष्ट जागा ह्या पदासाठी. दुसरं जे पद आहे ते कोणतं आहे तर ते पद आहे मजूर, गुराखी परिचर, दोग्धा, पशुधन परिचर, पुस्तकवाहक, फराश, सफाई कामगार. तत्सम पदे टोटल तीनशे सात आहे. S one same salary structure तुम्हाला इथे पण मिळणार आहे. जवळपास वीस ते बावीस हजार सॅलरी तुम्हाला. आणि यामध्ये पदसंख्या एस सी साठी चौवेचाळीस आहे, एस टी ला अठ्ठावीस आहे, एन टी अ ला दहा, ब ला दहा, क ला तेरा, ड ला आठ, त्यानंतर S B C special backward नऊ आहे, ओबीसी ला ऐंशी जागा सर्वात जास्त जागा आहे, एस सी बी सी ला एकोणपन्नास जागा, ई डब्ल्यू एस ला एकोणपन्नास जागा आणि ओपनसाठी सात, अशा तीनशे सात जागा या पदासाठी. याला सुद्धा समांतर आरक्षण आहे. सर्वसाधारण महिला, खेळाडू, माजी सैनिक, पदवीधर, अंशकालीन भूकंपग्रस्त त्यांना पण जागा आहे बघा. आणि दिव्यांग उमेदवारांना बारा पद आहेत बघा. याप्रमाणे तीन पदं लो विजनला आहे, तीन पदं कर्णबधीरला आहे, चार पदं one arm one leg dwarfism acid अटॅकच्या विद्यार्थ्यांना, दोन पदं ऑटिझम विद्यार्थ्यांसाठी असणार. सो हे बघू शकता, अनाथांसाठी तीन जागा आहे, दोन संस्थात्मक आणि दोन संस्था बाह्य असणार आहे. सो या संदर्भात तुमच्या मनात भरपूर प्रश्न असतील, कमेंटमध्ये टाका, त्याचे उत्तर मी पुढच्या व्हिडिओ तुम्हाला देणार आहे. पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. आता ही झाली पदे कोणती आणि पदसंख्या कोणती. आता पुढे बघूया पात्रता काय, हा एक महत्वाचा मुद्दा आहे. लास्ट बघा, तुमची वयोमर्यादा मोडण्याची लास्ट डेट काय आहे, एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला तुमचं वय कमीत कमी किती किती असावं लागेल, किमान अठरा लागेल आणि मॅक्सिमम तुम्हाला बघा किती असावं लागेल इथे, जर तुम्ही कॅटेगरीमध्ये असाल, ओपनमध्ये असाल तर तुम्हाला अराखीव प्रवर्गासाठी अडोतीस आहे, इथे माजी सैनिकांना दिलंय तर इथे अडोतीस ओपनसाठी आहे आणि कॅटेगरीमध्ये असाल कॅटेगरीमध्ये असाल तर फोर्टी थ्री पर्यंत तुम्हाला सवलत दिलेली आहे, बरोबर. सदरची जाहिरात प्रकल्पग्रस्तांसाठीच असल्यामुळे आता हा एक महत्त्वाचा मुद्दा बरं का, ही जाहिरात फक्त आणि फक्त प्रकल्पग्रस्तांसाठीच आहे. आता मग कोणते प्रकल्पग्रस्त, पूर्ण महाराष्ट्रातील प्रकल्पग्रस्त फॉर्म भरू शकतात का? नाही. कोणते ते मी तुम्हाला सांगतो. प्रकल्पग्रस्तांसाठी असल्यामुळे खालील प्रवर्ग सोडून इतर प्रवर्गांसाठी कमाल वयोमर्यादा वयोमर्यादा पंचेचाळीस वर्ष, म्हणजे मी अठरा लिहिलं तर अठरा पासून पंचेचाळीस वर्षापर्यंतचा उमेदवार फॉर्म भरू शकतो, कारण हा उमेदवार कोणत्याही कॅटेगरीचा असू द्या, हा प्रकल्पग्रस्त असणं गरजेचं आहे. तर त्या उमेदवाराला पंचेचाळीस वर्षापर्यंत सूट आहे. त्यात माजी सैनिक असाल तुम्ही ओपनमध्ये तर अडोतीस प्लस सशस्त्र दलातील सेवेचा कालावधी अधिक तीन वर्ष त्यांना एक्स्ट्रा आहे आणि कॅटेगरीमध्ये असाल तुम्ही तर तुम्हाला त्रेचाळीस प्लस तुम्हाला इथे कालावधी तीन एक्स्ट्रा केले. अंशकालीन असाल तुम्ही पदवीधर तर पंच्याऐंशी वर्षापर्यंत फॉर्म भरता येणार आहे. ओके, याचा पुरावा तुम्हाला जो आहे म्हणजे तुमचं एज काउंट करण्यासाठीचा पुरावा, एकतर तुमचा जन्म दाखला असावा लागेल, शाळा सोडण्याचा दाखला असावा लागेल किंवा दहावीचं मार्कशीट वरती असतं ते असावं लागेल. आता डॉक्युमेंट काय लागणार आहे पुढे सांगतो मी तुम्हाला, पण आता वयामध्ये तुम्ही जर बसत असाल म्हणजे अठरा ते पंचेचाळीसच्या दरम्यान तर तुम्ही फॉर्म भरू शकता. दुसरा मुद्दा, पात्रतेबद्दलचं बघा, पहारेकरी या पदासाठी पात्रता लागते तुम्हाला इयत्ता दहावी उत्तीर्ण असावं लागेल, सुदृढ प्रकृती असणार लागेल, चांगली प्रकृती असावी तुमची, बरोबर आहे, सातवी उत्तीर्ण आणि माजी सैनिकांना इथे प्राधान्य दिलं जाईल. वॉचमनचा जॉब आहे, सो माजी सैनिकांना प्राधान्य आहे. यामध्ये परीक्षा पद्धत बघा, साठ गुणांची व्यावसायिक चाचणी होणार आहे. आता व्यावसायिक चाचणी कशी असते पुढे सांगतो मी तुम्हाला. आणि चाळीस गुणांची शारीरिक क्षमता चाचणी होणार आहे. सेम तुम्हाला दुसरं पद जे आहे ते मजूरचं पद आहे, याला चौथी उत्तीर्ण उमेदवार चालतो आणि संबंधित क्षेत्रातील अनुभव असल्याचं प्राधान्य त्यांना मिळेल, पण त्याला अनुभवाची गरज नाही, प्राधान्य फक्त असेल, पण चौथी उत्तीर्ण असेल तो विद्यार्थी या पदासाठी फॉर्म भरू शकतो. साठ गुणांची व्यावसायिक चाचणी आणि चाळीस गुणांची शारीरिक क्षमता चाचणी तुमची होणार आहे. आणि विशेष म्हणजे ह्या एक्झाम मधून तुम्हाला बघा सुरुवातीला तुमची व्यावसायिक चाचणी होणार आहे आणि मग तुमची काय होणार आहे, शारीरिक चाचणी होणार आहे. व्यावसायिक चाचणी तुमची साठ मार्कांची आहे आणि शारीरिक चाचणी चाळीस मार्कांची आहे. पण साठ मार्कांपैकी तुम्हाला जर व्यावसायिक शारीरिक चाचणीला जायचं असेल तर शारीरिक चाचणीला जाण्यासाठी तुम्हाला पंचेचाळीस टक्के मार्क पाडावेच लागतील. पंचेचाळीस टक्के विचार केला तर साधारणतः पंचवीस मार्क तुम्हाला इथे पाडणं गरजेचं आहे. ॲक्युरेट मी तुम्हाला सांगत नाही, पण पंचवीस मार्क साठ पैकी पडले तर तुम्ही शारीरिक चाचण्या जाल, अन्यथा जाणार नाही. ओके, असं खाली त्यांनी मेन्शन पण केलं बघा, पंचेचाळीस टक्के मार्क तुम्हाला पाहिजे असणार आहे, बरोबर आहे. आता पुढे जातो घेऊन तुम्हाला पुढे घेऊन जातो. यामध्ये तुम्ही बघितलं तर पात्रतेबद्दल एक महत्वाचा मुद्दा मी तुम्हाला इथे ऍड करून देतो बघा. पात्रता, आता ही पात्रतेबद्दल सगळ्यांनी लक्ष द्या, मी काय सांगतोय. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी करिता ही जाहिरात कुणाकरिता आहे, या विद्यापीठाकरिता आहे, परभणीच्या विद्यापीठाकरिता आहे. ज्या स्थावर मालमत्ता धारकांनी, ज्यांची जमीन होती बरं का, जे स्थावर मालमत्ता धारकांनी प्रत्यक्षात या कृषी विद्यापीठाकरिता जमिनी घरे शासन धोरणानुसार अधिग्रहित केलेल्या आहेत अशा प्रकल्पग्रस्तामधून बघा, असेच प्रकल्पग्रस्त ज्यांच्या जमिनी घरं या राहुरी आपलं सॉरी परभणी कृषी विद्यापीठाच्या अंतर्गत गेलेले आहेत, ज्यांनी दिलेले आहेत, त्याच उमेदवारांना शासन निर्णयाप्रमाणे या ठिकाणी गट क आणि गट ड साठी पन्नास टक्के जागा भरायच्या आहे आणि त्याच उमेदवार या जागांसाठी अर्ज करू शकतात. महाराष्ट्रातील बाहेरील जिल्ह्यातले किंवा परभणीतील इतर तालुक्यांमधले विद्यार्थी अप्लाय करू शकत नाही. सो कोण अप्लाय करू शकतं? असे प्रकल्पग्रस्तच अप्लाय करू शकतात, जे प्रकल्पग्रस्त ज्यांची जमीन ज्यांची घरं या कृषी विद्यापीठाच्या प्रकल्पाच्या अंतर्ग अंतर्गत गेलेली आहे ते विद्यार्थी इथे फॉर्म भरू शकतात. हा एक महत्त्वाचा मुद्दा नोट करा. अर्ज तुम्हाला कसा करायचा आहे, तर अर्ज तुम्हाला ऑफलाईन करायचा आहे. आता अर्ज कसा करायचा पुढच्या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे, त्यासाठी पुढचा व्हिडिओ पण बघावा लागेल. अर्ज कसा करायचा, डीडी कसा करायचा, किती अमाऊंटचा करायचा, सगळं पुढच्या व्हिडिओत मी तुम्हाला सांगतो. अजून यामध्ये काय सांगता येईल, परीक्षा पद्धत कशी असणार, तर त्यांनी सांगितलं बघा, निवड पद्धत आणि परीक्षेचे स्वरूप, व्यावसायिक चाचणी आणि शारीरिक चाचणी इत्यादी बाबतचे स्वरूप, शासन निर्णय क्रमांक कधीचा आहे हा चार पाच दोन हजार बावीस मध्ये विहित केल्यानुसार राहील असं त्यांनी सांगितलंय. मग चला शासन निर्णय तुम्हाला मी दाखवतो. चार पाच दोन हजार बावीस चा शासन निर्णय तुमच्या समोर आहे बघा, चार मे दोन हजार बावीस चा शासन निर्णय आणि यामध्ये ह्या ह्या शासन निर्णयाचा मुद्दा काय तर यामध्ये त्यांनी बघा हेडिंग काय, भूतपूर्व दुय्यम सेवा निवड मंडळाच्या कक्षेतील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील गट ब अराजपत्रित गट क गट ड संवर्गातील नामनिर्देशनाच्या कोट्यातील पदे सरळ सेवेने भरण्याबाबतच्या एकत्रित मार्गदर्शक सूचना. मग यात त्यांनी सांगितलेल्या महत्वाचे पॉईंट तुम्हाला दाखवतो, जे की पेज नंबर सहा पासून सुरुवात आहे. यात तुम्हाला महत्वाचा मुद्दा फक्त दाखवतो, त्यांनी एक्झाम कशी घ्यायची सांगितलं बघा. एक्झाम कशी घ्यायची तर तो मुद्दा या ठिकाणी आहे सहा नंबरच्या पेजवर. ओके, आता बघा इथे परीक्षा पद्धत, परीक्षेचे शुल्क आणि ही परीक्षेचे स्वरूप दिसतंय, परीक्षेचे स्वरूप आहे इथे बघाल तुम्ही. परीक्षेचे स्वरूप कसं असणार आहे तर यामध्ये आता मी हे पण न दाखवतो तुम्हाला, डायरेक्ट खाली घेऊन जातो जे एक्झॅक्ट तुम्हाला पाहिजे. बघा परीक्षेचे स्वरूपमध्ये हा क नंबरचा सॉरी ड नंबरचा पॉइंट आहे, ड नंबरचा पॉइंट आहे, इथे बघू शकता. बघा शालांत परीक्षा उत्तीर्णपेक्षा कमी अर्हता आवश्यक असलेल्या पदांकरता, म्हणजे आता बघा इथे काय सातवी उत्तीर्ण पाहिजे एका पदासाठी पहारेदार वॉचमनसाठी, आणि मजुरासाठी काय पाहिजे चौथी उत्तीर्ण पाहिजे, म्हणजे दहावीपेक्षा हे कसे दहावीपेक्षा हे कसे कमी आहे. मग दहावीपेक्षा कमी असेल तर त्यांनी सांगितले काय घ्या, व्यावसायिक चाचणी आणि आवश्यक ती शारीरिक चाचणी घेणे आवश्यक असल्यामुळे अशा उमेदवारांची निवड करताना साठ गुणांची व्यावसायिक चाचणी त्यांनी ते सांगितलंय आणि चाळीस गुणांची शारीरिक चाचणी घेणं गरजेचं आहे. आणि इथे तुम्हाला त्यांनी सांगितलंय अशा टोटल शंभर मार्कांवर, म्हणजे शारीरिक क्षमतेची चाचणी घेण्याची आवश्यकता नाही अशा पदांसाठी शंभर गुणांची, पण इथे शारीरिक चाचणी ते घेणार आहेत का, यस घेणार आहे. मग इथे तुम्हाला पंचाळीस टक्के मार्क पण आवश्यक असेल असं पण त्यांनी ह्या जी आर मध्ये सांगितलंय. सो याचा अर्थ तुम्हाला या पदासाठी तुम्हाला काय एक्झाम जी असणार आहे ती तुमची एक्झाम कशी असणार आहे, व्यावसायिक आणि शारीरिक चाचणी दोघंही असणार आहे. मग यासाठी विषय कोणते असणार आहेत तर बघा परत मी तुम्हाला तिकडे घेऊन जातो. यासाठी त्यांनी विषय पण सांगितलेले आहे, कोणते विषय आहेत तर चार विषय नेहमीप्रमाणे बघा इथे तुम्ही बघू शकता कोणते विषय आहे. पहिले तुम्हाला मराठी आहे, दुसरा इंग्रजी आहे, त्यानंतर तिसरा सामान्य ज्ञान आहे आणि चौथा बौद्धिक चाचणी आहे. बरोबर आहे. असे तुमचे चार विषय असणार आहे व्यावसायिक चाचणीमध्ये. शारीरिक चाचणी कशी असणार ते पुढे सांगतील तुम्हाला, अजून त्यांनी नोटिफाय केलंय का नाही, मात्र ही व्यावसायिक चाचणी तुम्हाला चार विषयांची असणार आहे आणि त्या संदर्भात ह्या जी आर नुसारच तुमची ही प्रक्रिया होणार आहे. यासाठी तुम्हाला फॉर्म भरायचा असेल ना तर तुम्हाला फॉर्म बघा ओपनसाठी एक हजार आहे आणि कॅटेगरीसाठी नऊशे रुपये. ही एक्झाम तुमची ऑनलाईन होणार आहे. आता तुम्हाला अंदाज आला असेल एक हजार नऊशे रुपये कोण घेतंय, T C S I B P S घेतंय. सो ही एक्झाम तुमची T C S I B P S कडून कंडक्ट केली जाणार आहे. मात्र फॉर्म ऑफलाईन भरायचा आहे आणि ऑनलाईन एक्झाम असणार आहे हे पण लक्षात घ्या. आता पुढे घेऊन जातो तुम्हाला बाकीचे बघा. आता मी तुम्हाला ऑफलाईन परीक्षेचा निकाल, उमेदवारांच्या पात्र अपात्र याद्या, ऑफलाईन परीक्षेचा निकाल हा जर आता तुम्ही बघितलं, आता मी तुम्हाला ऑनलाईन म्हटलं आता पण परत रिपीट करतो, माझा शब्द मी मागे घेऊन टाकतो आणि तुम्हाला सांगतो ही एक्झाम ऑफलाईन होणार आहे, ऑनलाईन नाही होणार आहे. ऑनलाईन जर असती तर I B P S T C एसनी online form भरून घेतले असते. सो परत क्लिअर करतो मी तुम्हाला मुद्दा की ही एक्झाम ऑफलाईनच होणार आहे. ऑफलाईन परीक्षेचा निकाल असेल, गुणवत्ता याद्या, प्रत्यक्ष याद्या, यावेळची प्रत्येक माहिती तुम्हाला कुठे मिळणार आहे तर त्यांच्या संकेतस्थळावरती मिळणार आहे. सो एक्झाम सुद्धा ऑफलाईन असणार, लक्षात घ्या. ही फी तुम्हाला भरायची आहे, डीडीच्या माध्यमातून भरायची आहे. फॉर्म कसा भरायचा ते पण त्यांनी दिलेलं आहे, पण पुढच्या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे. अजून महत्त्वाचं काय बघा, तुम्हाला विषय मी आत्ता सांगितले चार विषय तुम्हाला असणार आहे. प्रत्येक विषय पंधरा पंधरा प्रश्न असणार आहे, म्हणजे पंधरा पंधरा प्रश्न चार विषयांचे, असे साठ प्रश्न तुम्हाला विचारले जातील. साठ मार्कांसाठी असेल तुमची एक्झाम. आणि एक्झाम ही कशी असणार आहे, ऑनलाईन असणार आहे का? नाही, एक्झाम तुमची ऑफलाईनच असणार आहे, लक्षात घ्या, ऑफलाईन असणार आहे, करेक्ट. आता पुढे घेऊन जातो तुम्हाला मी, ही एक्झामला निगेटिव्ह मार्किंग असताना पुढे मी तुम्हाला सांगतो. पण आता हेच उमेदवार फॉर्म भरू शकतात, हे रिपीट करतो मी, कोणते उमेदवार फॉर्म भरू शकतात? ही केवळ वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी प्रकल्प बाधित बाधितांकरिताच निर्गमित करण्यात येत असून इतर प्रकल्पातील कुठल्याही प्रकल्प बाधित व्यक्तींनी सदर जाहिरातीमध्ये अर्ज करू नये. अर्ज केल्यास तो ग्राह्य धरला जाणार नाही. हा मुद्दा महत्त्वाचा आहे. आणि पुढचे व्हिडिओ मी तुम्हाला देते जे तुमच्या मनात प्रश्न आहेत. कोणते प्रश्न तुमच्या मनामध्ये? प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्राबाबत कुणाच्या नावाचं चालेल आणि कधीचं हवं, समांतर आरक्षण लागू आहे का, फॉर्म कसा भरावा आणि कागदपत्रे कोणकोणती लागणार, याच्या संदर्भात पुढचा व्हिडिओ माझा येणार आहे. पण तत्पूर्वी तुम्हाला जर तयारी करायची असेल तर ही बॅच तुमच्यासाठीच आहे, ज्या बॅचमध्ये तुम्हाला अनलिमिटेड व्हिडिओ व्हिडिओ किती वेळेस लेक्चर रिपीट करून बघू शकता. ही रेकॉर्डेड बॅच असणार आहे. टॉपिकनुसार पीपीटी नोट्स आहे, दोनशे सत्तर प्लस टेस्ट सिरीज पण अवेलेबल असणार आहे. सो बॅचची फी आता चौदाशे नव्याण्णव प्लस जीएसटी. पण पण तुम्ही जर हा कोड वापरला बी जी टेन, बी जी म्हणजे माझंच नाव आहे बापू गायकवाड, हा जर कोड वापरला तर तुम्हाला अजून ऑफर देण्यात येईल, अजून तुम्हाला या फीमध्ये डिस्काउंट मिळेल. सो हा कोड वापरून ही बॅच घ्या आणि तयारी लागा. याबाबत अजून काही प्रश्न असतील तुम्हाला तर आमच्या या टीमला तुम्ही कॉल करू शकता किंवा डायरेक्टली ॲप डाउनलोड करून बॅच परचेस करू शकता. आता बॅच तुम्हाला प्रॉपर असणार आहे, टू the point असणार आहे. ही एक्झाम तुमची ऑफलाईन जरी होणार आहे तर तुम्हाला मेजरली इथे टेस्ट सिरीज पण आम्ही तुम्हाला इथे देतोय, ऑनलाईन स्वरूपात तुम्ही सोडू शकता आणि प्रत्येक फॅकल्टीने तुम्हाला प्रॉपर ह्या बॅचमध्ये शिकवलेलं आहे. सो नक्की ज्याचा फायदा तुम्हाला होईल. आणि दुसरं म्हणजे तुम्हाला अजून मनात काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका आणि अशाच प्रकारचे पुढचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.